नवरात्रीच्या नवव्या दिवशी होते माता सिद्धिदात्रीची पूजा. पण ही सिद्धिदात्री नक्की कोण बरं? सृष्टीची उत्पत्ती होत असताना आदिशक्ती महामायेने ब्रह्मा, विष्णू, महेश यांना निर्माण कार्य, पालन कार्य आणि संहार कार्य दिलं. पण त्यासाठी त्यांना लागणाऱ्या आवश्यक शक्ती त्यांच्याकडे नव्हत्या. तेव्हा आदिशक्तीने स्वतःच सिद्धिदात्रीचं रूप धारण केलं आणि या सगळ्या देवतांना अष्टसिद्धी दिल्या. इतकंच नाही तर देवी सिद्धिदात्रीनेच भगवान शिवशंकरांना अर्धनारीश्वर स्वरूप सुद्धा दिलं. अशी कथा सुद्धा मार्कंडेय पुराणामध्ये येते. या देवीच्या उपासनेने भक्ताला धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारही पुरुषार्थांची प्राप्ती होते. देवी भागवत पुराण आणि मार्कंडेय पुराणातील देवी महात्म्य यामध्ये सिद्धिदात्री देवीचं वर्णन करण्यात आलंय. इतकंच नाही तर श्रीमद भागवत महापुराणामध्ये सुद्धा नवरात्रीतील देवीच्या या नवव्या स्वरूपाचा उल्लेख आहे. आता सिद्धिदात्री देवीच्या उपासनेने अष्टसिद्धींची प्राप्ती होते म्हणजे त्या अष्टसिद्धी नक्की कोणत्या? अणिमा म्हणजे सूक्ष्म स्वरूप धारण करण्याची क्षमता, महिमा म्हणजे विशाल स्वरूप धारण करणं, लघिमा अत्यंत हलकं होणं, गरिमा अत्यंत जड होणं, प्राप्ती कोणतीही वस्तू मिळवण्याची क्षमता, प्राकाम्य मनातील सर्व जाणणे, ईश्वरत्व सर्वांवर नियंत्रण ठेवणे, वशित्व सर्वांना आपल्या अधीन ठेवणे, अशा सर्व शक्ती या आई जगदंबेच्या कृपेने भक्ताला देखील प्राप्त होतात. भगवान शिवशंकरांनी अत्यंत कठोर तप केलं तेव्हा सिद्धिदात्री देवी प्रसन्न झाली आणि तिने भगवान शिवशंकरांना सुद्धा सिद्धी दिल्या. त्याचबरोबर त्याच क्षणी भगवान शिवशंकरांनी अर्धनारीश्वर स्वरूप सुद्धा प्रकट केलं. याच कारणांमुळे भगवान शिवशंकरांना सिद्धी शिव सुद्धा म्हटलं गेलं. मग बोला आई जगदंबेचा उदो उदो.